नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अर्णव आणि ईश्वरी या दोघांचे लग्नाचे विधी सगळे पूर्ण झाले. राकेश मात्र रडत बसतो, डोळ्यातील अश्रू पुसत बसतो. अर्णव आणि ईश्वरी या दोघं एकमेकांना वरमाला घालतात आणि त्यासोबतच सात फेरेही घेतात. अर्णवने ईश्वरीच्या बांगेत कुंकू भरलं आणि या दोघांचं कन्यादान आईबाबांनी केलं. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळेच जण खूप एक्साइटेड असतात. अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या लग्नाचे विधी सुरू असतात, मंगलाष्टका सुरू असतात. सुप्रिया इथे नाहीये, या संधीचा फायदा घेऊन वल्लरी तिथे येते, त्यामुळे मामाला जरा बरं वाटतं. तर इकडे सुप्रिया मात्र खूप रडत असते. तिला ईश्वरी सोबत घालवलेले सगळे क्षण आठवू लागतात, त्यामुळे ती खूपच इमोशनल होते. तर दुसरीकडे राकेश सुद्धा अर्णव आणि ईश्वरीचं लग्न होताना पाहत असतो, त्यामुळे त्याच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं. ईश्वरी अर्णवकडे रागानेच पाहत असते आणि अर्णव सुद्धा तिच्याकडे पाहतो. तेव्हा ईश्वरीला सगळ्या जुन्या गोष्टी आठवू लागतात. ईश्वरी आणि अर्णव यांची इंदोर मधली पहिली भेट, जेव्हा फॅशन शो मध्ये ईश्वरी खाली पडली होती आणि अर्णवने तिला झेललं होतं. त्यानंतर ईश्वरी आणि अर्णवच्या गाडीचा ऍक्सिडेंट झालेला, जेव्हा ईश्वरीच्या हेल्मेटमुळे अर्णवच्या गाडीची काच फुटली होती. मग ईश्वरीचा जीव अर्णवने वाचवला होता, तिला शॉक लागण्यापासून वाचवलं होतं. हे सगळं काही तिला आठवत असतं. तर आजींना आठवत असतं की गुरुजी काय म्हणाले होते, ईश्वरी आणि अर्णवची लग्नपत्रिका जमत नाही, जर या दोघांचं लग्न झालं तर अर्णवला मोठा धोका होईल असं ते बोलले होते. हे आजींना सगळं काही आठवत असतं. त्याच वेळेस मंगलाष्टका संपतात आणि सुप्रिया पुढे येते. सुप्रिया आली हे पाहून वल्लरी लगेच स्वतःचा चेहरा लपवते आणि तिथून पळून जाते. त्यानंतर गुरुजी अर्णव आणि ईश्वरीला एकमेकांना वरमाला घालायला सांगतात. दोघेही एकमेकांकडे पाहत असतात. तर राकेशला मात्र हे बघवलं जात नाही. अर्णवला आठवतं की आपण ईश्वरी अर्णवला आठवतं की ईश्वरी आणि आपण दोघांनी एकमेकांसोबत किती क्षण घालवले आहेत आणि तो खूप इमोशनल होतो. ते दोघेही एकमेकांच्या गळ्यात वरमाला घालतात. आधी ईश्वरी अर्णवच्या गळ्यात हार घालते, तेव्हा सगळेच जण टाळ्या वाजवू लागतात. सगळ्यांना आनंद होतो. तर राकेशच्या डोळ्यात मात्र पाणी येतं आणि तो ढसाढसा रडू लागतो. आणि मग अर्णव ईश्वरीच्या गळ्यात वरमाला घालतो. अंजली खूप खुश असते. आजीला मात्र याचं नवल वाटत असतं की हे सगळं काही कसं घडतंय. आजी खूपच दुःखी असते. त्याचे डोळे पुसतो आणि तिथून निघून जातो. तर पुढील विधी सुरू होतात. अर्णव ईश्वरी पाटावर बसतात.
अर्णव ईश्वरीच्या भांगेमध्ये कुंकू भरत असतो आणि तेच कुंकू तिच्या नाकावरती थोडं सांडतं. अर्णव आपला स्वतःचा रुमाल बाहेर काढतो आणि ईश्वरीच्या नाकावर जे काही कुंकू पडलंय ते कुंकू पुसतो आणि तिच्या डोळ्यातच पाहत राहतो. अंजली म्हणत असते की अर्णव सगळं काही पुसून झालंय असं म्हणत अंजली हसू लागते. बाकीचे लोकही सगळे हसू लागतात. अर्णव आणि ईश्वरी हे सात फेरे घेण्यासाठी उठतात. तेव्हा अर्णव हा ईश्वरीला हात देतो, उभं राहण्यास मदत करतो. ईश्वरीला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात आणि मग त्यानंतर हे दोघेही सात फेरे पूर्ण करतात. सात फेरे पूर्ण करत असताना ते दोघेही एकमेकांना आयुष्यभराची साथ देण्याची वचनं देतात. सहा फेऱ्यात अर्णव पुढे आणि ईश्वरी मागे, तर सातव्या फेरीत ईश्वरी पुढे आणि अर्णव मागे असतो. दोघेही एकमेकांकडे पाहतात पण काहीच बोलत नाहीत. बाबांच्या चेहऱ्यावर मात्र समाधान आणि आनंद दिसत असतो. सात फेरे पूर्ण होतात तेव्हा अर्णव ईश्वरीला वचन देतो आणि म्हणतो की मी सगळ्यांच्या साक्षीने तुला वचन देतोय की आपला संसार हा सुखाचाच होईल. मी तुला कधीच कोणतं दुःख देणार नाही, नेहमीच तुला आनंदी ठेवेन. त्यानंतर मग कन्यादानाचा विधी होतो. बाबा आणि सुप्रिया हे दोघेच जण ईश्वरीचं कन्यादान करतात. तेव्हा ईश्वरी खूप इमोशनल होते आणि तिला सगळ्यात जुन्या गोष्टी आठवतात. आपली आणि बाबांची मैत्री आठवते. बाबांनी आपल्याला किती चांगलं मोठं केले ते सगळं काही तिला आठवतं आणि ती रडू लागते. बाबांच्याही डोळ्यात पाणी असतं. लग्नाचे सगळे विधी पूर्ण होतात. त्यानंतर मामा म्हणतो की सगळ्यांचा आशीर्वाद घ्या. अर्णव आणि ईश्वरी आजींचा आशीर्वाद घेतात. आजी या दोघांना आशीर्वाद देते. त्यानंतर मग अर्णव आणि ईश्वरी बाबांचा आशीर्वाद घेतात. बाबाही या दोघांना आशीर्वाद देतात. सगळे खूप इमोशनल झालेले असतात. तेव्हा सुप्रिया या दोघांना म्हणते की दोघे सुखाचा संसार करा, मी एवढंच म्हणेल. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न झालेलं असेल. जेव्हा ईश्वरी घरात प्रवेश करते, अंजली तिला उखाणा घ्यायला सांगते. तेव्हा त्या उखाण्यातून ईश्वरी म्हणते की मी अर्णव सरांशी लग्न केलंय ते फक्त माझ्या वडिलांच्या शब्दासाठी. मग आता पुढे काय घडणार आहे ते पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.